नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंगांची नावे. चला तर मग सुरू करूया. हा आहे निळा कलर. निळा म्हणजेच Blue. हा आहे हिरवा कलर. हिरवा म्हणजेच Green कलर. हा आहे लाल रंग. लाल म्हणजेच Red कलर. हा आहे पिवळा रंग. पिवळा म्हणजेच Yellow कलर. हा आहे तांबडा. तांबडा रंग. तांबडा म्हणजेच कॉपर कलर. हा आहे गुलाबी. गुलाबी रंग म्हणजेच Pink कलर. हा आहे जांभळा. जांभळा रंग. जांभळाच म्हणजे Purple कलर. हा आहे तपकिरी रंग. तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर. हा आहे नारंगी रंग. नारंगी म्हणजेच Orange कलर. हा आहे काळा रंग. काळा म्हणजेच Black कलर. हा आहे पांढरा रंग. पांढरा म्हणजेच White कलर. हा आहे राखाडी रंग. राखाडी म्हणजेच Gray कलर. परत एकदा आपण बघूया. हा आहे लाल म्हणजेच Red. हा आहे हिरवा म्हणजेच Green कलर. हा आहे निळा रंग म्हणजेच Blue कलर. हा आहे गुलाबी रंग म्हणजेच Pink कलर. हा आहे पिवळा रंग म्हणजेच Yellow कलर. हा आहे तपकिरी रंग म्हणजेच ब्राऊन कलर. हा आहे जांभळा रंग म्हणजेच Purple कलर. हा आहे नारंगी रंग म्हणजेच Orange कलर. हा आहे तांबडा रंग म्हणजेच कॉपर कलर. हा आहे राखाडी रंग म्हणजेच Gray कलर. हा आहे काळा रंग म्हणजेच Black कलर. बालमित्रांनो, तुम्ही या रंगांचा अभ्यास चांगला करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.